आज आपण बनवतोय जराही तेलकट न होणारी भरपूर लेयर्सची शंकरपाळी. इथं एक वाटी पाणी कढईमध्ये टाकून घेतले, त्यातच एक वाटी साखर टाकून घ्यायचे आणि चुटकीभर मीठ हे ढवळून घ्यायचे, फक्त साखर विरघळून घ्यायचे. आता एक वाटी तूप घ्यायचे. इथं तूप थोडंसं घट्टसर असल्यामुळे अर्धा इंच कमी घेतले. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर इथं 6 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे, असंच वापरायचा नाही. तर बरोबर 6 वाटी मैद्याला आपण इथं एक वाटी तूप घ्यायचं आहे. तर हे सर्व मिश्रण तयार करून घेतलेलं 2 टप्प्यात टाकून पीठ एकदम घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे, बिलकुल तेलकट ही शंकरपाळी होणार नाहीत, अगदी खुसखुशीत होतात आणि परफेक्ट होतात. तर हे बघा एकदम छान असं हे आपल्याला फक्त एक जीव असं करून घ्यायचं आहे. 5 मिनिट ठेवलेलं आहे. आता तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम करताना लो फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. आपण शंकरपाळे बनवेपर्यंत तेल बऱ्यापैकी गरम होतं. जितकं तुम्ही लो फ्लेमवर व्यवस्थित शंकरपाळे तळताल तेवढे त्याला लेयर्स छान येतात, त्याला वेगळं काही करायची गरज पडत नाही. फक्त शंकरपाळ्याची जाडी अर्धा किंवा 1 इंच ठेवायची, म्हणजे लेयर्स छान सुटतात. आता हे कट करून घेऊया. चौकोनी आकारामध्ये अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार शंकरपाळे कट करून घेऊ शकता. तुम्हाला वाटलं चौकोनी आकार न कट करता आहे लाटून घेतलेला तसं जरी कट केलं ना, फक्त छोटे छोटे तुकडे निघतात, ते फक्त साईडला करून घ्यायचे आणि हवे त्या आकारामध्ये आपण हे शंकरपाळे तयार करून घेऊया. आणि कट करताना थोडंसं मीडियम साईजनं कट करायचं आणि थोडीशी जाडी ठेवायची, म्हणजे शंकरपाळ्याला पदर छान सुटतात आणि ही शंकरपाळी अतिशय कोरडी होते, बिलकुल तेलकट होत नाही. बऱ्याचदा दीपावलीमध्ये सर्वच पदार्थ तळलेले असतात किंवा जास्त तर भाजलेलेही पदार्थ होतच नाही, त्यामुळे जितकं कमी तेलकट असेल ते आपण बघतो किंवा करतो. तर अशा प्रकारेच केलं तर बिलकुल तेलकट होणार नाहीत किंवा तेल त्यामध्ये राहणार नाही. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. ते बघा पीठ एकदम परफेक्ट झाल्यामुळं सहज निघतात, चिकटून वगैरे बिलकुल राहत नाहीत. आता हे सुट्ट्या करून घेतल्यानंतर आपण हे बघा आता ह्या साईजच्या अर्धा इंचाची जाडी आहे. जर का तुम्हाला वाटलं खूप पदर पाहिजे तर 1 इंचाची जाडी ठेवू शकता. नॉर्मल एक टाकून बघितल्यानंतर हलकेच बुडबुडे निघतात, तेव्हा आपण हे बाकीचे शंकरपाळे याच्यात टाकून घेतलेले आहेत. आता थोडंसं कडकपणा आला की सतत ह्याला ढवळत राहायचं आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. मी इथं थोडंसं व्हिडिओ झूम केल्यामुळे तसं जास्त बुडबुडे दिसतात. आता हे बघा साधारण 10 ते 15 मिनिटामध्ये छान असे याला पदर सुटलेले आहेत. आता लो फ्लेमवरच याला सतत हलवून घेऊन आपल्याला तळून घ्यायचं आहे. ते बघू शकता एक ना एक शंकरपाळे छान असे फुललेले आहेत. आणि शंकरपाळे तळताना मीडियम किंवा हाय फ्लेम करायचे नाही, नाही तर पटकन वरतून तळतात आणि मध्ये कच्चे राहतात. तर अशा प्रकारे तळून घेतल्यानंतर एका सेकंद गॅस मोठा करायचा आणि शंकरपाळे काढून घ्यायचे. हे शंकरपाळे करायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि बिलकुल तेलकट होणार नाही, एकदम परफेक्ट अशी होते. तर अशाच प्रकारे तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.